Ambernath शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने शहरातील अनियमित पाणी पुरवठा आणि पाणी टंचाई या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी रस्त्यावर उतरले. माजी नगरसेवक धनंजय सुर्वे आणि समाजसेवक मनोज सिंग यांच्या सक्षम नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अंबरनाथमध्ये साखळी उपोषण करून परिसरातील पाणीपुरवठ्याच्या समस्यांकडे लक्ष वेधले. त्यांच्या मागण्या स्पष्ट आणि स्थानिक रहिवाशांच्या चिंतेशी संबंधित होत्या. त्यांनी अंबरनाथमधील लोकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणाऱ्या पाणीपुरवठ्याच्या समस्या सोडवण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचे आवाहन केले. विशेष म्हणजे अधिकाऱ्यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मांडलेल्या मागण्या पूर्ण करण्याचे मान्य केले. या सकारात्मक घडामोडीमुळे उपोषण मागे घेण्यात आले असून अंबरनाथमध्ये अधिक सातत्यपूर्ण आणि विश्वासार्ह पाणी पुरवठा होण्याची आशा क्षितिजावर आहे. मात्र मान्य केलेल्या मागण्यांची प्रभावीपणे व तातडीने अंमलबजावणी न झाल्यास Ambernath येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात आंदोलन व उपोषण करण्यास मागेपुढे पाहणार नसल्याचे धनंजय सुर्वे यांनी सांगितले. परिस्थितीचे गांभीर्याकडे केवळ स्थानिक नेत्यांचेच नव्हे तर प्रमुख व्यक्तींचेही लक्ष वेधले गेले. माजी गृहनिर्माण आणि अल्पसंख्याक मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी साखळी उपोषणकर्त्यांना भेट दिली. उपोषणकर्त्यांनी उपस्थित केलेल्या समस्यांकडे लक्ष वेधले आणि पाणी देऊन उपोषण सोडविण्यात आले. डॉक्टर जितेंद्र आव्हाड म्हणाले की दोन धरणे आहेत तरीही येथील नागरिक पाण्यापासून वंचित राहतात. राजकीय दबाव आणि कंत्राटदारांशी संबंधित समस्या ज्यामुळे शहरातील रहिवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने राजकीय वातावरण तापत असतानाच अंबरनाथमधील नागरिक पाण्याच्या राजकारणात गुरफटले आहेत. या समस्येचे त्वरित निराकरण करण्याच्या प्रयत्नात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना निर्णायक कारवाई करण्यासाठी एक महिन्याची कठोर मुदत दिली आहे. क्षितिजावरील सकारात्मक बदलाच्या आश्वासनासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांच्या नेत्यांच्या अथक प्रयत्नामुळे अंबरनाथच्या जनतेला सुधारित पाणीपुरवठा सेवासह भविष्याची आशा आहे.
गरीब जो दो झोपड़े बनाने को लेगा तो सब अधिकारी पहुंच जाते हैं जगह पे. इधर किसी किसकी मंजूरी नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, सब छह वाला नहीं. किसी में जोर तो जाके दिखाओ दो बिल्डिंग नीचे लाके. मैंने अभी मनोज सिंह को बोला कि इसके खिलाफ लड़ने के लिए हाईकोर्ट में जाना पड़ेगा. ये जो इलीगल बांधकाम ठाणे जिले में बढ़ रहे हैं वो ठाणे जिले को खतरा है, क्योंकि हमारा पानी कम होगा, हमारे रास्ते कम हो जाएंगे, गाड़ियां आएंगी, लोग आएंगे. कहाँ अभी इतना Ambernath है, अगर बढ़ते गया बढ़ते गए तो गाड़ियों का पार्किंग कहाँ होगा?
पूरा शहर बिगाड़ने का काम इनका धंधा है. और इसलिए तुम हमारे साथ रहिए, राष्ट्रवादी कांग्रेस के साथ रहिए. ये हमारा लड़ाकू कार्यकर्ता मनोज, उसके साथ रहिए. ये भी है हमारे जो इसी वार्ड में है वीना मिश्रा. सभी ये सब लड़ाकू लोग हैं, इनका साथ दीजिए. ये आंदोलन आज खत्म करने की मांग उनको कल ही मैंने फोन से बताई थी कि आंदोलन खत्म करो.
एका चांगल्या कारणासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपोषणाला बसले होते. ठाणे जिल्ह्यामध्ये पाण्याची समस्या आजपर्यंत गेले वीस तीस वर्ष ज्यांच्या हातात सत्ता आहे ते सोडवू शकलेले नाहीत. एकीकडे इलिगल बांधकामं हजारोनी होत आहेत आणि दुसरीकडे गरिबांना पाणी मिळत नाही. याची सांगड घालणं हे प्रशासनाचं काम आहे. Ambernathच्या बाजूला दोन मोठी धरणं आहेत, तरी Ambernathमध्ये वर्षानुवर्ष पाण्याची समस्या आहे. त्यामुळे आता यांनी काय आश्वासनं दिली आहेत एम जी पीच्या अधिकाऱ्यांनी, एक महिन्याभरात पूर्ण झाली तर ठीक आहे, नाहीतर पुढची रणनीती तयार आहे. शंभर टक्के हा त्यांचा हा त्यांचा निवडणुका आल्या की पाण्यावरती कंट्रोल घ्यायचा, लोकांना सतवायचं आणि लोकांना पाण्यासाठी आपल्याकडे यायला लावायचं, हे त्यांचं जिल्ह्यात राजकारण चालू होतं.